Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio Jungle.
लातूरमधून भाजप नेते अजित पाटील कव्हेकर आमदारकीसाठी इच्छुक, भाजपकडून योग्य तिकीट वाटपाची अपेक्षा. भाजप नेते माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. विधानसभा निवडणुकीसाठी लातूर जिल्ह्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. आमदारकीचं तिकीट आपणास कसं मिळेल यासाठी प्रयत्न करताना सर्वच राजकीय पक्षाची नेते मंडळी विविध कार्यक्रम आणि पत्रकार परिषदा घेऊन त्यांनी केलेल्या कामाचा आढावा मांडत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून भाजप नेते माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी आपल्या चिरंजीवाला लातूरमधून विधानसभेची उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा पत्रकार परिषद घेऊन व्यक्त केली आहे. भाजपच्या वरिष्ठांकडून आगामी विधानसभेसाठी योग्य तिकीट वाटप झाल्यास लातूर शहर किंवा लातूर ग्रामीणमधून अजित पाटील कव्हेकर हे भाजपचे उमेदवार असतील असा विश्वास भाजप नेते किसान मोर्चाचे गोवा व गुजरात राज्याचे प्रभारी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी आज सोळा जुलै रोजी एम I D सीतील स्वामी विवेकानंद शाळेच्या सभागृहामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला. माजी मंत्री आमदार अमित देशमुख व आमदार धीरज देशमुख हे दोघेही भाऊ आमदार आहेत. लातूरच्या विकासाकडे त्यांचे दुर्लक्ष आहे. नागरी समस्या, शेतकऱ्यांचे प्रश्न अजूनही सुटलेले नाहीत. या देशमुख बांधवांनी स्वतःचा तेवढा विकास करून घेतला अशी टीकाही कव्हेकर यांनी यावेळी केली. गेल्या वेळेस लातूर ग्रामीणमधून शिवसेनेला उमेदवारी दिली होती, त्याचा व्हायचा तो परिणाम झाला. आता पक्षांनी योग्य तिकीट योग्य तिकीट वाटप केले आणि भाजयुमोचे प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांना तिकीट दिले तर आगामी विधानसभा लढवणार असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले आहे. यावेळी पत्रकार परिषदेला जननायक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांतराव शेळके, एम एन एस बँकेचे उपाध्यक्ष एस आर मोरे, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष देविदासराव काळे, योग समितीचे महाराष्ट्र प्रभारी विष्णू भुतडा, जननायक संघटनेचे जिल्हा सरचिटणीस बाबासाहेब देशमुख, माजी नगरसेविका रागिनी यादव, जननायक संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष बी टी कदम, भाजपा युवा मोर्चाचे काकासाहेब चौगुले, डॉक्टर नागोराव बोरगावकर, भाजपा जैन प्रकोष्ठ समितीचे मराठवाडा अध्यक्ष किशोर जैन, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मंडल महिला मोर्चाच्या अध्यक्षा जयश्री भुतेकर, मंडलाध्यक्ष कोमल सावंत, सुदर्शन पेंढारकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. आपल्यासोबत आहेत भाजपचे नेते माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर. विधानसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात काय म्हणाले ते आपण पाहूयात.
विधानसभेची निवडणूक आपण लढवणार आहात का? आणि योग्य तिकीट वाटप अ, गेल्या वेळी झालं नाही, त्यामुळे तुमची संधी हुकली. यावेळेस योग्य तिकीट वाटप होईल?
नाही, कसं आहे याच्यामध्ये की गेल्या वेळेस काही प्रमाणामध्ये काही चुकीचे तिकीट वाटप करण्यात आले निश्चितपणे लातूर जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा आणखीन इतर ठिकाणी, तर त्यामुळं आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये खरं म्हणजे सहाचे सहा आमदार निवडून यायला पाहिजे अशी प्रकारची परिस्थिती पक्षाची आहे. परंतु तिकीट वाटपामुळे फक्त दोन आमदार इथं निवडून आले आणि म्हणून आता या निवडणुकीमध्ये जे वरिष्ठ आपले या ठिकाणी राज्याचे आहेत किंवा केंद्राचे आहेत, तर त्यांच्याकडे आता जसं अजितचं काम या ठिकाणी चांगल्या प्रकारचं आहे आणि पार्टी आता गेल्या वेळेस लातूर ग्रामीण सेनेला सुटलं होतं, आता यावेळेस कुणाला सुटतात तर निश्चित माहिती नाही, परंतु जी परिस्थिती येईल त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेऊन निवडणूक लढण्याच्या तयारीमध्ये.